लगीन सराई आहे ना सुरू झालेली आहे आणि लग्नातल्या पंक्तीमध्ये जी भाजी असते त्या भाजीचा नुसता सुगंध जरी आला ना तरी भूक लागते. अशीच भाजी आहे ना तुम्ही घरामध्ये जर केली ना तर त्याची चव अजून दुप्पट होते. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज करूया आपण मस्त असा चमचमीत लग्नातला बेत. आणि हा लग्नातला बेत बनवत असताना ना यामध्ये जे मसाले वापरलेत या भाजीमध्ये, ही भाजी करत असताना त्या मसाल्यामुळे ना ही भाजी अप्रतिम अशी चवीची होते. आणि शिवाय ना घरामध्ये जे मसाले असतात ना तेच मसाले वापरून ही भाजी बनवायची आहे. पण अगदी आहे ना ही भाजी आचारी पद्धतीने करून तयार होते. जे मसाले किंवा जे साहित्य आचारी लोक वापरतात ना, आचारी वापरतात तेच साहित्य आज आपण वापरणार आहे. त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथं सुरुवातीलाच ना एक बाउल मी पाण्यामध्ये भरून पाण्याने भरून घेतलाय. यामध्ये ना चवीनुसार मीठ घालायचं. आता तुम्ही म्हणाल मीठ का घातलं, तर मीठ घातलं ना तर जी भाजी आपण बनवतो ना त्या भाजीला टेस्ट छान लागते. आता इथे ना अगदी थोडीशी हळद घालून घेते, हे मिक्स करून घ्यायचं. आणि हळद का घातली ते पुढं कळणारच आहे तुम्हाला. तर इथं ना अशी ही वांगी घेतलीत बघा, आणि ही तीच वांगी आहेत जी वांगी तुम्ही माझ्या बागेला परसबाग असं नाव दिलं होतं आणि खरं तर मला ते नावसुद्धा आवडलं तुम्ही दिलेलं. तर त्याच परसबागेतली ही वांगी आहेत आणि ताजी वांगी आहेत ही. तर उन्हाळ्यामध्ये कसं होतं ना, वांग्याला आतमधून कीड लागते, म्हणून वांगा असं व्यवस्थित बघून घ्यायचं. आणि एका वांग्याच्या ना फक्त दोन फोडी करायच्या, म्हणजे अशी मोठी मोठी वांगी करून घ्यायची. जशी आपल्याला लग्नाच्या पंक्तीमध्ये बघा अशी मोठ्या मोठ्याच वांग्यांच्या फोडीच्या असतात की नाही. तर दुसरी सुद्धा वांगी अशी मोठी मोठी चिरून घेते. आता हळद पाण्यामध्ये का घातली, तर हळद अशी पाण्यामध्ये घातली ना तर वांगी आहेत का नाही काळी पडत नाहीत, म्हणून हळद घालून घ्यायची. आणि दुसरी वांगी सुद्धा अशी चिरून घेते. ते बघा इथं अशी ही दोनच वांगी घेतली होती, दोन वांगी चिरून घेतलीत मी. आणि इथं ना बटाटा घ्यायचा आहे, तर दोनच बटाटे घेतलेत. आणि बटाट्याची साल नाही काढायची, जर बटाट्याची साल काढली ना तर बटाटा जास्त गाळ होतो भाजी, त्याच्यामुळे ना बटाट्याची साल नाही काढायची. आणि बटाटा सुद्धा चांगला असा मोठा मोठा चिरून घ्यायचा. आणि बटाटा शक्यतो बघा लगेच शिजतो. तर इथं बघा दोन बटाटे दोन वांगी चांगली अशी चिरून घेतलेली आणि बघू शकता वांग्याचा रंग अजिबात चेंज झालेला नाहीये, मस्त अशी पांढरी शुभ्र वांगी दिसत आहेत. आता चला तर मसाला काय घेतला तो सुद्धा दाखवून घेते. तर इथं मी अशी ना एक कांदा घेतलाय आणि कांदा आहे ना आपल्याला अगदी बारीकसर कापून घ्यायचा आहे. जितका बारीकसर कांदा कापून घ्याल ना तितकीच बघा भाजी चांगली मिळून येते.
आणि खरं सांगते, लग्नातल्या पंक्तीतली जी भाजी असते ना त्याचा सुगंध काय वेगळाच असतो. तर लग्नातली भाजी बनवत असताना त्यामध्ये अशी कुठली वस्तू घालतात की ज्यामुळे ना त्या भाजीला सुगंध खूप छान येतो. तर तो मसाला तुम्हाला दाखवणार आहे मी, त्यासाठी ना व्हिडिओ पूर्ण बघा, कुठंही स्किप करू नका आणि व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि आहे ना चॅनलला जर अजूनपर्यंत तुम्ही लाईक केले नसेल ना तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. आणि हो, हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय कमेंटद्वारे कळवा आणि कमेंटसुद्धा कळा करा तुम्ही. तर इथं बघा, बोलता बोलता चांगला असा बारीकसर टोमॅटो चिरून घेतलाय. तर मी असा बारीकसर चिरून घेतलाय, तुमच्याकडे जर चॉपर असेल ना तर चॉपरमधून सुद्धा बारीकसर करून घेऊ शकता. तर चला तर बघा, इथं सगळा मसाला चिरून घेतलाय मी. ते बघा, मस खडे मसाले घेतलेले आहेत मी. आणि इथं आहे ना एक चमचा, एक छोटा चमचा आहे ना धणं घेतलेले, अर्धा चमचा खसखस घेतलेले आहे मी. इथं जावेत्री घेतलेली, चक्री फूल घेतलेले एकच घेतले, अर्धा चमचा जिरं घेतलेले, दालचिनी घेतलेली आहे अगदी छोटे दोन तुकडे घेतलेले आहेत आणि चार मिरी घेतलेली आहेत, चार लवंगा घेतलेले आहेत. इथं तमालपत्र घेतले, एक चमचा आहे ना पांढरे तीळ घेतलेली, इथं दगडफूल घेतलेले, एक मोठी वेलची म्हणजे मसाला वेलची घेतली आणि एक छोटी वेलची घेतलेली आहे. तर या मसाल्यांमुळे आहे ना हा सिक्रेट मसाला आहे भाजीचा आणि या मसाल्यामुळे आहे ना भाजीला टेस्ट अगदी लग्नातल्या भाजीसारखी लागते. आणि तशी आपण आज लग्नातलीच भाजी बनवते म्हणून सगळा मसाला जो घेतलाय ना मी तो लग्नातल्या भाजीमध्ये जो घालतात ना तोच घेतलेला आहे. त्याचबरोबर बघा इथं मी सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि हे ना अर्ध भाजूनच ठेवते मी, कारण कुठल्याही भाजीला आहे ना अगदी पटकन घेता येतं. शिवाय हे सुकं खोबरं भाजून ठेवलं ना, खिसून भाजून ठेवलं ना तर हे वर्षभर किंवा अगदी सहा महिने आरामात टिकतं, याला बुरशी लागत नाही किंवा हे खोबरं आहे ना अजिबात खराब सुद्धा होत नाही. इथे एक कढई ठेवली मी गरम करायला. तर बघा कढई हलकीशी गरम झाली की जे मसाले घेतले होते ना ते सगळे यामध्ये घालून घ्यायचे आणि हे मसाले आहेत ना अगदी हलकेसे भाजून घ्यायचे. खरं सांगते, असे ताजे मसाले घालून आहे ना तुम्ही भाजी करून बघा, खूप भारी टेस्ट लागते त्या भाजीची. आणि जरी तुम्ही भाजी नाशीच डब्याला करून दिली की नाही मुलांना, आता तशाही मुलांना सुट्ट्या पडल्यात, पण उन्हाळ्यामध्ये थोडंसं कसं चमचमीत आणि थोडीशीच भाजी असली ना तर खायला छान वाटतं. तर या भाजीची आहे ना टेस्ट जी वाढते ती या मसाल्यामुळे वाढते, सांगायचा मुद्दा हा. तर यातनं आहे ना सुगंध यायला सुरुवात झाली की हा मसाला आपण काढून घेऊया, तोपर्यंत भाजून घेऊया.
चला तर मसाला चांगला असा भाजलेला आहे, सुगंध यायला सुरुवात झालेली आहे. मसाला काढून घेऊया. तर हा मसाला डायरेक्ट खलबत्त्यामध्ये काढलाय मी आणि खलबत्त्यामध्ये ना कुटून घ्यायचा आहे. अगदी ओबडधोबड कुटायचा आहे, त्यांनी खलबत्त्यातली ना चव खूप छान लागते. मिक्सर किंवा मिक्सरच वापरत असाल तर. मसाला दाखवते, ते बघा. खरं सांगते, हा मसाला आहे ना तुम्ही एकदा सुवास घेऊन बघा, भाजल्यानंतर खूप छान टेस्ट येते आणि सुगंध खूप सुंदर येतो भाजीला. आता त्याच कढईमध्ये ना इथं खोबरं भाजून घेणार आहे. तर मसाला आहे ना सुरुवातीला वाटायचं कारण असं की मसाला चांगला अगदी हलका गरम असल्याने वाटून घेतला ना तर चांगला वाटला जातो आणि अगदीच थंड झाला ना मसाला तर मग तो व्यवस्थित वाटायला येत नाही खलबत्त्यामध्ये तरी. तर इथं बघा अगदी हलकंसं खोबरं भाजून घ्यायचंय. खोबरं मी ऑलरेडी पहिल्यांदा भाजून ठेवते म्हणून मग जास्त भाजावी किंवा जास्त मेहनत करावी लागत नाही. हे बघा खोबरं सुद्धा छान असं भाजलेलं आहे, कलर सुरेख आलाय. आता हा हे खोबरं आहे ना ते सगळं काढून घेते. लग्नातली भाजी चमचमीत तर झालीच पाहिजे म्हणून बघा इथं दोन चमचे तेल घालून घेणार आहे. फक्त दोन चमचे घालायचं, पण या भाजीला आहे ना तवंग खूप छान येतो. आता जो आपण कांदा चिरून घेतला होता ना तो चांगला यामध्ये भाजून घ्यायचा आहे. अगदी कांदा बघा भाजत असताना ना अगदी लालसर करायचा नाही. कुठलीही भाजी करा तुम्ही, कांदा अगदी लालसर करायचा नाही, नाहीतर काय होतं ना भाजीची टेस्ट बिघडते. अगदी हलकासा ट्रान्सपरंट झाला ना कांदा की मग आपण कांद्यामध्ये पुढचे जिन्नस घालूया. तर हे सुकं खोबरं जे होतं ना ते चांगलं असं थंड झालेलं आहे आणि हे ना सुकं खोबरं असं हातानं चुरून घ्यायचं. थोडंसं हलकंसं मोठं ठेवायचं, पण आज हाताने चुरून घेतलं ना भाजीला सुगंध खूप छान येतो. तुम्ही डायरेक्ट मिक्सरमध्ये सुद्धा बारीक करून घेऊ शकता, पण असं मी हाताने आहे ना प्रत्येक वेळेस चुरूनच घालते. ते बघा हाताने आहे ना असं चांगलं चुरून घेतलेलं आहे खोबरं. खोबरं तयार झालेलं आहे. तर बघा कांदा हलकासा ट्रान्सपरंट झालाय, अगदी कच्चा सुद्धा नाहीये. यामध्ये ना एक चमचा आलं लसूण पेस्ट, आलं लसूण पेस्ट आहे ना त्याचा कच्चेपणा फक्त काढून घेऊया. आलं लसणाचा कच्चेपणा मोकळा झालाय, सुगंध खूप छान सुटलाय आलं लसूण छान भाजलेल्याचा. यामध्ये ना एक टोमॅटो घालून घेऊया बारीक चिरलेला, आणि टोमॅटो ना छान असा मऊसूद करून घेऊया, त्याच्यामुळे ना भाजी छान अशी मिळून येते. यामध्ये ना एक चमचा कांदा लसूण मसाला घालूया, मिक्स करून घ्या. यामध्ये कुस्करलेलं आणि भाजलेलं सुकं खोबरं.
तर यामध्ये ना हे बटाटे घालूया आणि बटाटे ना छान असे मिक्स करून घेऊया. तर बटाटा का लवकर घालायचा आणि वांग का उशिरा घालायचं? तर बघा, वांग लवकर शिजतं आणि बटाटा वांग्याच्या तुलनेत लवकर शिजत नाही, म्हणून बटाटा चांगला मसाल्यामध्ये परतून घ्यायचा. यामध्ये ना पाणी घालून घेऊया. तर इथं ना तुम्ही गरम पाणी सुद्धा घालू शकता किंवा थंड पाणी सुद्धा, पण थोडं गरम पाणी घातलं ना तर भाजीला रंग चांगला येतो आणि शिवाय ना भाजी मिळून सुद्धा येते. तर मला अजून थोडंसं पाणी लागतंय म्हणून थोडंसं घालून घेते. भाजीला छान उकळील. आणि इथं ना बघा मी मीठ घातलेलं नाहीये. मीठ घातलं ना तर काय होतं, बटाटा आहे ना मीठ पूर्ण शोक शोषून घेतो आणि जी भाजी आहे ना ती थोडीशी बेचव लागते. आणि वांगी बघा हळद आणि मिठामध्ये ठेवल्यामुळे ना वांग अजिबात काळं पडलं नाही, अगदी पांढरं शुभ्र वांग दिसते. नाही तर काही वेळेला आहे ना वांग लगेच काळं पडतं. आता यामध्ये ना उकळीमध्ये मीठ घालून घ्यायचं आणि आता उकळीमध्येच आपण हे बटाटे घालून वांगे घालून घेऊया. सॉरी, उकळीमध्ये वांग घातलं ना तर चांगलं शिजतं सुद्धा. आता तयार केलेला मसाला होता ना तो यामध्ये घालूया आणि एक चमचा ना गोडा मसाला. सगळे मसाले ना मिक्स करूया. आणि बघू शकताय भाजीला ना आत्ताच तवंग किती छान आलेला आहे तो. आणि खरं सांगते भाजीचा ना सुगंध खूप छान सुटलेला आहे. यामध्ये ना फक्त एक चमचा शेंगदाण्याचा कूट, जो आपण साठवणीचा शेंगदाणे कूट करून ठेवतो ना तोच मिक्स करते. अगदी दाटसर असा हा रसा झालाय, बघू शकता अगदी पातळसर नाही वाटत, असा दाटसर झालाय. त्याच्यामुळे ना भाजी छान अशी मसाल्यांमुळे मिळून येते. यावर झाकण ठेवते आणि ही भाजी आहे ना चांगली बारीक गॅसवर शिजवून घेऊया. तर बघा बरोबर दहा मिनिटं झालेले आहेत आणि ना बटाटा शिजलाय का नाही तो चेक करूया. वांग लवकर शिजतं पण बटाटा शिजलाय का नाही तो चेक करूया. ते बघा बटाटा छान असा शिजलेला आहे, भाजी करून रेडी झालेली आहे आणि बघू शकताय मस्त अशी दाटसर ही भाजी झाली आणि भाजी चांगली मिळून सुद्धा आलेली आहे. खरं सांगते सुगंध खूप छान सुटलाय. गरमागरम वाफळत्या भातासोबत आहे ना ही भाजी अफलातून लागती, नक्की ट्राय करा तुम्ही. आणि वरतून आहे ना मस्त अशी कोथिंबीर घालायची, चांगली मिक्स करायची आणि भातासोबत आहे ना कशी सर्व करायची ती सुद्धा दाखवते. आणि हे ना वांग सुद्धा दाखवते. ते बघा वांग सुद्धा आहे ना अगदी गाळ झालेलं नाहीये, अगदीच जास्त शिजलेलं नाहीये वांग. वांग्याच्या आहे ना फोडी यामध्ये छान अशा दिसतायत. नाहीतर काय होतं ना वांग्याच्या फोडी जर आपण आहे ना मसाल्यामध्ये परतून घेतली असते ना तर ते जास्त शिजल्या असत्या. तर भाजी आपली तयार झाली, सर्व करून घेऊया.